कुंभोज तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी आप्पासाहेब पाटील यांची आज बिनविरोध निवड जाहीर झाली. निवडणूक निर्णय अधिकारी ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे यांनी याबाबत अधिकृत घोषणा केली. आप्पासाहेब पाटील यांच्या उमेदवारी अर्जावर कोणतीही हरकत नोंदवली गेली नसल्यानं त्यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. निवडीनंतर ग्रामस्थांनी फटाक्यांची व आतषबाजी व पुष्पवृष्टी करत आनंदोत्सव साजरा केला. नव्यानं निवड झालेले उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांचा मावळते उपसरपंच अशोक आर्गे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गटनेते किरण माळी, जव्हार सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, शरद साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगुले तसेच प्रकाश पाटील, सदानंद महापुरे, अजित देवमोरे, दावीद घाटगे, अमरजित बंडगर, जयश्री जाधव, माधवी माळी, माधुरी घोदे, पौर्णिमा भोसले, अरुणादेवी पाटील, अनिकेत चौगुले, भारती पोद्दार, संभाजी मिसाळ, भरत भोकरे, विशाखा माळी, बाळासाहेब डोणे व इतर ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.